पण मंत्री तर आहेत ना, 4-4 5-5 मोठे मंत्री, वजनदार मंत्री या Nashik मध्ये असतात, राहतात, वावरतात. ते काय फक्त कमिशन गोळा करायला फिरतात काय? महाराष्ट्रातल्या आज माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला गेलेले हे शिंदे गटाचे लोक. हे आंदोलन भ्रष्टाचाराविरुद्ध आहे आणि महाराष्ट्रात नेपाळपेक्षा जास्त भ्रष्टाचार. नेपाळमध्ये कुठे माओवाद आहे? नेपाळ हिंदू राष्ट्र आहे. RSS काम करताय तिथे, हे देवेंद्रजींना माहित नाही वाटत. Nashik ची अवस्था, परिस्थिती पाहता Nashik मध्ये मोर्चावर मोर्चे निघाले. Nashik मध्ये शिवसेनेने याआधीही मोर्चे काढले, आंदोलनं केली. MD drugs सारख्या विषयावर सगळ्यात मोठा morcha Nashik मध्ये महाराष्ट्रात आपण काढला, शिवसेनेनं काढला. Nashik च्या प्रश्नावर शिवसेनेनं आंदोलनं केली. आणि आज Nashik ची अवस्था मी सकाळी सांगितलं, मुंबईत देशातलं एक महत्वाचं शहर, आध्यात्मिक, धार्मिक, राजकीय, तरीही Nashik आज भयान उजाड झालेलं आहे. ठीक आहे, महानगरपालिका अस्तित्वात नाही, पण जे काही प्रशासन म्हणून जे कोणी बसवलेले आहे त्यांची जबाबदारी आहे. जे कोणी पालकमंत्री सध्या आहेत नाहीत, पण मंत्री तर आहेत ना. 4-4 5-5 मोठे मंत्री, वजनदार मंत्री या Nashik मध्ये असतात, राहतात, वावरतात. मग ते काय फक्त कमिशन गोळा करायला फिरतात काय? ठेकेदारांकडून, महापालिकेतून कशा करतायत मंत्री? काय करतायत? गुन्हेगारी वाढली, पाण्याचा प्रश्न आहे, नागरी सुविधांचा प्रश्न आहे, ड्रग्ज हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे Nashik मध्ये. काय करताय गृह खातं, काय करताय? राज्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी विकासासाठी Nashik शहर दत्तक घेतले आणि आपल्या या दत्तक शहराची अवस्था त्यांनी एकदा वेश पालटून रात्री यावं आणि पाहावं आणि त्यांना सत्य खरोखर जाणून घ्यायचं असेल Nashik चं तर त्यांनी त्यांच्या लोकांबरोबर फिरू नये, Nashik मधल्या विरोधी पक्षाच्या 4 प्रमुख लोकांबरोबर फिरावं आणि मग त्यांनी निर्णय घ्यावा Nashik चं काय झालं. अशा वेळेला Nashik मध्ये लोकांना जागरूक करण्यासाठी आंदोलन करणं हे बरोबर आहे. Nashik ची अवस्था नेपाळसारखी झाली.
नेपाळ सारखं तोच भ्रष्टाचार, तेच अराजक, तोच गोंधळ, तीच दादागिरी, तोच मस्तवालपणा इकडल्या सत्ताधारामध्ये आणि प्रशासनात दिसल्यावर महाराष्ट्रातल्या आज माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला गेलेले आहेत हे शिंदे गटाचे लोक. काय माहिती आहे ना, मी असं म्हणालो की महाराष्ट्रामध्ये नेपाळसारखी परिस्थिती निर्माण झाली, यात गुन्हा काय दाखल करायचा? नेपाळमधलं आंदोलन युवकांचं हे भ्रष्टाचाराविरुद्ध झालेलं आहे. हे आंदोलन भ्रष्टाचाराविरुद्ध आहे आणि महाराष्ट्रात नेपाळपेक्षा जास्त भ्रष्टाचार. अशा वेळेला माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी ते पोलीस आयुक्तांना भेटतात. करा गुन्हा दाखल, काय हरकत नाही. म्हणून का परिस्थिती सुधारणार? जे सरकार, जो पक्ष भ्रष्टाचारातूनच निर्माण झालेला आहे घटनाबाह्य पद्धतीने, त्यांच्यावरती आम्ही हल्ला करणारच. नेपाळ हा एक पॅटर्न झालाय लढण्याचा, क्रांतिकारकांचा, क्रांतीचा. नेपाळला झालं, परवा फ्रान्समध्ये लोक रस्त्यावरती उतरले. लोकांनी का रस्त्यावरती उतरू नये का? काय ठीक आहे, Nashik ला आम्ही आता मोर्चाला जाऊ सगळे, आणि यावेळेला आमच्या बरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा आहे. Nashik मधला एक महत्वाचा राजकीय पक्ष आहे, त्यांनी सुद्धा Nashik ची सत्ता सांभाळलेली आहे, त्यांना इकडले प्रश्न माहिती आहे. आणि दोन पक्षांनी एकत्र येऊन हा मोर्चा मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. मला असं वाटतं मनसेचे नेते सुद्धा मुंबईतून इथे सगळे आलेले आहेत. बाळा नांदगावकर आहेत मला वाटतं, आणि अभ्यंकर आहेत, संदीप देशपांडे आहेत. एकत्र मोर्चा निघाले. नेपाळमध्ये कुठे माओवाद आहे? नेपाळ हिंदू राष्ट्र आहे. RSS काम करताय तिथे, ते देवेंद्रजींना माहित नाही वाटत. बघा, भ्रष्टाचाराविरुद्ध लढणाऱ्यांना कोणतीही विचारसरणी नसते, ते त्यांचा देश वाचवण्यासाठी लढत असतात. माओवादाविषयी इतका तिटकार असेल तर मग चीनला प्रधानमंत्र्यांनी जाऊ नये. हा, माओच्या चीनमध्ये जाऊन हा झी पिंगशी हातमिळवणी करताय आणि त्यांच्याबरोबर व्यापार करताय. आम्हाला तुम्ही माओवाद शिकवू नका. सत्तेचा उगम हा बंदुकीच्या नळीतून होतो, नळीतून होतो हे सांगणारा माओ मला माहिती आहे. हा कदाचित देवेंद्रजींना माहित नसेल, माझ्या इतका त्यांचा अभ्यासक कोणी नाहीये या विचारसरणीचा. तर या विषयावर माझी त्यांनी डिबेट करू नये. पाहावं लागेल ना, दर्शन झालंय पण अजून त्यांनी तोंड उघडलेलं नाही. त्यांच्या बोलण्यावर बंदी आहे, वावरण्यावर बंदी आहे. त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी राबवलेली ही मोहीम आहे, राष्ट्रीय आणि राज्य स्तरावर महाराष्ट्र, हे मलाही माहिती.
त्यांना जेव्हा भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची दुसरी मुदतवाढ मिळणार होती तेव्हाही पूर्ती घोटाळा काढून काही लोकांनी त्यांना दुसरी टर्म मिळू दिली नाही आणि त्याच्यामुळेच मोदींचा राजकारणामध्ये प्रवेश झाला. आताही साधारण चित्र तेच दिसतंय. पण गडकरी साहेब सुद्धा फार सक्षम आहेत, त्यांनी लढाईला उतरलं पाहिजे. पैसे देऊन तुमच्या विरुद्ध मोहिमा राबवणारे कोण आहेत? तेच लोक आहेत जे आमच्या विरुद्ध मोहिमा राबवतात. अशा पद्धतीने राहुल गांधी विरुद्ध राबवतात, उद्धव ठाकरे साहेबांच्या विरुद्ध राबवत आहेत, तेच लोक आहेत. एकच गट आहे तो भारतीय जनता पक्षाचा.